नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
वैश्यवाणी समाजाचा 32वा वधूवर परिचय मेळावा एप्रिल 13 ठाणे येथे होणार. संघ हीच शक्ती या ब्रीदवाक्याप्रमाणे ठाणे व palghar जिल्हा महाराष्ट्रीय वैश्य समाज आयोजित 32वा वधूवर परिचय मेळाव्याचे आयोजन 13 एप्रिल 2025 रोजी मंगला हॉल ठाणे कोपरी येथे संपन्न होणार आहे. तरी ठाणे व palghar जिल्ह्यातील वैश्य समाज बांधवांनी भगिनींनी जास्तीत जास्त संख्येने आपल्या पाल्यांना घेऊन वधू आणि वरांची मोठ्या संख्येने नोंद करावी असे आवाहन जिल्हा संघाच्या कार्यकारिणीकडून करण्यात आले. वधू वरांचा परिचय होऊन त्यांचं लग्न जमवण्यासाठी सतत 32 वर्ष वैश्य समाज संघ वधू वर परिचय मेळावे घेत आहे आणि या वधू वर परिचय मेळाव्यातून बहुतांश विवाह जमलेले आहेत असे जिल्हा संघाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, स्त्री प्रतिनिधी व सभापती यांच्याकडून सांगण्यात आले. या मेळाव्याला जनजागृती करून जास्तीत जास्त संख्येने वधू वर उपस्थित राहतील अशी विनंती सुद्धा करण्यात आली. वार्ताहर inews28 साठी कॉर्डिनेटर वैभव आळशीच्या जोडीला प्रणय प्रभाकर पाटील, palghar जिल्हा ब्युरो चीफची रिपोर्ट.
ठाणे व palghar Maharashtriya वैश्य समाज संघाचे अध्यक्ष माननीय निलेशजी गंधे साहेब आपल्यासोबत आहेत. गंधे साहेब, मी तुमचं iNews28मध्ये प्रथमतः स्वागत करतो. हा जो वैश्य समाज वधूवर परिचय मेळावा आहे त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
वधूवर मेळावा हा 32वा आहे. ठाणे palghar Maharashtrian वैश्य समाज संघ सातत्याने 32 वर्ष हा कार्यक्रम करत आलेला आहे. अनेक समाज बांधव भगिनींचे विवाह सोहळे इथे जमलेले आहेत आणि एक हक्काचा असं व्यासपीठ तरुण आणि तरुणींसाठी आहे. मी जिल्हा संघाच्या वतीनं आवाहन करतो, 13 एप्रिल रोजी रविवार ठीक 10 वाजता ठाणा रेल्वे स्टेशनच्या नजीक मंगला हॉल येथे हा कार्यक्रम सकाळी 10 वाजल्यापासून सुरू होणार आहे. सायंकाळी 5 वाजेपर्यंत चालणार आहे. तरी वाडे शहर आणि तालुक्यातील वैश्य समाज बंधू भगिनींनी या त्यांच्या पालकांनी या कार्यक्रमात सहभागी होऊन आपला कार्यक्रमाचा आनंद द्विगुणित करावा.
धन्यवाद साहेब.
वैश्य समाज संघाचा 32वा वधूवर मेळावा आपला ठाणे पूर्व श्री मंगला हॉल या ठिकाणी होत आहे. हा 13 एप्रिल 2025 रोजी हा वधूवर मेळावा होत असून यासाठी आपण वधू व वर यांसाठी गिफ्ट वाउचर ठेवलेले आहेत. तर टायमेक्सचे हँडवॉश तसेच वधूंसाठी पैठणी ही आपण लकी ड्रॉ मार्फत देणार आहोत.
सर्व पालकांना विनंती आहे की जास्तीत जास्त वधू आपल्या ह्या मेळाव्यामध्ये कशा येतील त्या प्रकारे त्यांना प्रोत्साहित करा आणि ह्या मेळाव्यात आणाव्यात. त्याच्यासाठी मी सगळ्यांना आग्रहाचं आमंत्रण करते की जास्तीत जास्त वधूंनी या मेळाव्यामध्ये यावे. धन्यवाद.
ठाणे palghar Maharashtrian वैश्य समाज संघाच्या वतीनं 32वा वधूवर वधूवर परिचय मेळावा हा ठाणा इथे संपन्न होत आहे. 13 एप्रिल सकाळी 10 वाजता मंगल हॉल ठाणे येथे सुरुवात होणार आहे. तरी समस्त वैश्य समाज बंधू भगिनींनी यामध्ये सहभाग नोंदवून आपला आनंद द्विगुणित करावा.